Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मेटीखेडा प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत व कारभार सलाईनवर. जुनी इमारत पूर्ण जीर्ण अवस्थेत, कधी पडण्याच्या तयारीत. 30 हातांच्या ग्रामीण रुग्णालयाला मान्यता, परंतु काम होणार कधी? कळंब तालुका अंतर्गत येत असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्र मेटीखेडाचे इमारत जीर्ण झाले आहे. रोज 120 ते 150 OPD नवीन पेशंट असतात, मात्र त्यांना वैद्यकीय अधिकारी राहत नाही. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया येथे खूप मोठ्या प्रमाणात केले जाते, परंतु पेशंटला बेड व्यवस्थित नाही. संपूर्ण दवाखान्यात पाणी गळत राहते. जुनी इमारतमधील काही वरचा भाग पडलेल्या अवस्थेत आहे. डिलिव्हरी पेशंटच्या बेडवर पाणी सतत गळत राहत असून जनतेमधून प्रशासनाच्या कामाबद्दल प्रश्न निर्माण झालाय. 2 वर्ष अगोदर धूमधडाक्यात ग्रामीण रुग्णालयासाठी मान्यता देण्यात आली. 30 खाटांचे रुग्णालय परंतु अद्याप गुलदस्त्यात असल्याचे समजले जाते. डॉक्टर शैलेंद्रसिंग चव्हाण एक डॉक्टर सांभाळत आहेत. तात्पुरत्या स्वरूपाच्या आदेशावरून कामकाज सूचना देणे, त्यामुळे येथील कारभार यांच्या काळात कधीच चव्हाट्यावर आला नाही. परंतु आता येथील कारभार प्रभारावर असल्याने येणाऱ्या काळात येथील रुग्णसेवेवर काय परिणाम होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. हे विशेष. सध्या येथील ग्रामीण रुग्णालयात 2 डॉक्टरांची नियुक्ती आहे. हे एक डॉक्टर डॉक्टर शैलेंद्रसिंग चव्हाण तात्पुरत्या स्वरूपाच्या आदेशावर रुग्णालय प्रशासनाचेच रुग्ण कल्याण निधीमधून औषधी उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. येथे औषध निर्माण अधिकारी पद रिक्त आहे. प्रभारी रुंझा येथील अधिकारी काम पाहत आहे व 2 वैद्यकीय अधिकारी ANM, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, क्लर्कच्या पोस्ट रिक्त आहेत. दवाखान्यात जाण्यासाठी डांबरीकरण रस्ता नाही. नवीन मंजूर झालेल्या 30 खाटांचे ग्रामीण रुग्णालय तातडीने काम चालू करणे गरजेचे असल्याचे जनतेतून सूर उमटत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण, कळंब, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.